आई राधे उदे उदे. चला आजची सुरुवात. आजची आठवी माळ, आजची आठवी माळ आणि आम्ही निघालो दर्शनाला रेणुका मातेचं. म्हणजे रेणुका मातेचं हे दुसरं ठाणं पहा, राशे या गावात अगदी जागृत ठाणं आहेत आणि खूप छान आहे. अगदी जागृत ठाणं आहे बघा, खूप छान वाटतं. तिथं गेल्यावर खूप भारी वाटलं आणि संपूर्ण हा परिसर पाहून तर अगदीच मन भारावून गेलं, एवढं छान दिसत होतं. आणि इथं संध्याकाळचे बी छानपैकी कार्यक्रम वगैरे होतात, मस्त मस्त दांडिया, कुठं भजन कीर्तन असे भरपूर कार्यक्रम होतात बघा. मी अगदी वटीचं सामान बिमान संपूर्ण घेऊन गेलते. देवीला फुलं वगैरे, तेल बिल, जास्त करून तेलाचा मानता हा जास्त चालतो असतो, त्याच्यामुळं आज आठवी माळ म्हणून आम्ही दर्शनाला गेलो. हो का, रेणुका मातेचं मंदिर, तिथं छान तेल बिल घातलं, पूजा केली आणि खूप भारी वाटलं. म्हणजे असं वाटलं तर इथंच बसावा. आणि संपूर्ण बाया तर आलेल्या होत्या, त्याही बसल्या. मग जरा वेळ आम्ही साईडला गेलो. छानपैकी हो का परिसर किती सुंदर दिसतोय, अगदी मस्तपैकी असं आहे. अगदी बायांच्या गप्पासुद्धा रंगल्या होत्या. सगळ्या बाया लांबून लांबून येतात आणि इथं बसतात. खूप भारी वाटतं आणि असे बसायला बिसायला खूप व्यवस्था भारी आहे केलेली. आणि खूप तिथं गेलं की एकदम प्रसन्न वाटतं ह्या रेणुकाच्या मंदिरात. मग आम्ही बी सासूनांनी थोड्या गप्पा मारल्या.
हे बघा, आता आम्ही रेणुका मातेचं दर्शन केलेलं आहे आणि दर्शन घेऊन आम्ही खाली निघालेलो आहे बघा. आणि खूप भारी असं मस्त वाटतं एकदम, अगदी पाण्यासारखं आहे संपूर्ण परिसर. आणि आजची आठवी माळ, आठवी माळ आणि रंग आहे मोरपंखी बघा. आणि आता आम्ही मस्त दर्शन, आणि मुलगा नातू पुढं गेलाय, आता आम्ही बी चाललोय.
त्याच्यानंतर आम्ही आलो इथे वेणीच्या घरी. विहीनबाईंनी अगदी फराळाचं छान बेत केला होता, मस्त फराळाचं बनवलं पहा, खूप छान. आणि खूप अगदी पोटभर असं फराळाचं केलं. इकडं मुलाला आणि सुनबाईसाठी सुद्धा आणलं होतं, घरी करायला टाईम नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी मस्तपैकी पार्सल आणलं होतं, रोट्या आणि पनीर. मग ती दोघंजण बी अगदी भरपूर अशी पोटभर जेवली. मस्तपैकी जेवण करता करता अगदी छान आमच्या अशा गप्पा रंगल्या होत्या. मस्त गप्पा पिप्पा मारल्या आणि विनबाईंनी अगदी छानच बेत केला म्हणल्यावर काय, अगदी गप्पा मारू मारू आम्ही फराळाचं केलं, खूप भारी वाटलं. अगदी सगळीजण संगच बसल्यामुळे गप्पा बी झालं आणि जेवण बी झालं. मस्त फराळ तयार केला होता विनबाईंनी. अगदी हास्य मजात आमचं फराळाचं झालं. फराळ करता करता खूप छान छान गप्पा मारल्या. मग पहा फराळाचं ताट. आई राधे उदे उदे.